नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण ज्वारीच्या पिठापासून एक मस्त आणि भन्नाट अशी recipe बघणार आहोत, जी recipe तुम्हा सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडेल आणि ही recipe ना अगदी घरातल्या साहित्यामध्ये होते, त्यामुळे तुम्हाला ही recipe शंभर टक्के आवडेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला देखील मिळतील. चला आता आपण लगेचच recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं इथं बघा मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण ज्या पिठाच्या भाकरी करतो ना तर तेच पीठ मी घेतलं होतं. तर इथं आता मी वाटीनं प्रमाण घेतले, तुम्ही हवं तर एखाद्या कोणत्याही कपानं पण हे प्रमाण घेऊ शकता. आता ज्वारीच्या पिठाला म्हणावं असं बाइंडिंग नसतं, त्यामुळे याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घातलं, एक मोठा चमचा मी पांढरे तीळ घातले, एक चमचा मी ओवा घेतला आणि ओवा ना थोडासा हातावरती अशा पद्धतीनं घसकटून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा जो काही सुगंध असतो तो पूर्ण recipe ला अगदी छान प्रकारे लागतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा धनेजिऱ्याची पूड घातली, पाव चमचा पण ह्याच्यामध्ये हळद पावडर घालूयात, हळदीमुळे काय होतं खूप छान रंग येतो. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट, तुम्हाला तिखट कसं आवडते ह्याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार याच्या ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या आणि मी त्या चांगल्या ठेचून घेतल्यात. तुम्ही हवं त्याला मिक्सरमधून बारीक पण वाटून घेऊ शकता. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घेतली. कोथिंबीर आम्ही थोडी जास्त वापरते कारण का ताज्या कोथिंबीरचा जो काही सुगंध असतो ना तो खूप छान पद्धतीने ह्याच्यामध्ये लागतो. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. आता सध्या ना आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये बऱ्याच प्रकारचे आपण तळण वगैरे करतो आणि म्हणूनच म्हटलं की मी आज तुम्हाला ही मस्त खमंग recipe दाखवूया, जेणेकरून तुम्ही पण ही recipe नक्की बनवून बघाल. आणि ही recipe ना साधारणपणे पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते, त्यामुळे तुम्ही एकदा बनवून ना ही पंधरा ते वीस दिवस आरामात एन्जॉय करू शकता. आता हे बघा सगळं पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी वापरतोय. आता ज्वारीच्या पिठाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाइंडिंग नसतं, त्यामुळे आपण नेहमी जेव्हा भाकरी करतो त्यावेळी पण आपण त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी म्हणजे उतोनी घालत असतो, त्याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून. आता इथं पण आपण अशाच पद्धतीने थोडंसं गरम पाण्याचा वापर करून ह्याचा एक चांगला असा गोळा मळून घेतोय, जेणेकरून पिठाला चांगलं असं बाइंडिंग येईल. तर आता इथं बघा अशा पद्धतीने मी याचा गोळा जो आहे तो चांगला मळून घेते. जर तुम्हाला वाटलं ना की खूपच हे थोडंसं ओलसर होते किंवा थोडंसं कोरडं वाटत असेल ना, तुम्ही थोडंसं पुन्हा कडक पाण्याचा वापर करून हे चांगलं पीठ मळून घेऊ शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा आपण हे पिठाचा गोळा मळतो तेव्हा गरम पाण्याचाच वापर करा. जर तुम्ही थंड किंवा नॉर्मल पाण्याचा वापर केला तर हे पीठ ना अजिबात एकजवळ येत नाही आणि म्हणावी अशी recipe पण छान पण लागत नाही, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता बघा हा जो गोळा आहे ना हा पण मी चांगलासा मळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा आपला हा जो गोळा आहे तो मळून तयार झालेला आहे. आता जेव्हा जेव्हा आपण ज्वारीच्या भाकऱ्या करतो तेव्हा ते लगेचच करतो, त्याचप्रमाणे ही recipe आपण गोळा मळला की लगेचच ही recipe करायला घ्यायची.
जर तुम्ही ही गोळा जो आहे तो पंधरा ते वीस मिनिटं किंवा त्यापेक्षाही जास्त असाच ठेवलात तर recipe आहे ना ती अजिबात चांगली होत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, पिठाचा गोळा मळला की लगेचच आपण ही recipe बनवायला सुरुवात सुरुवात करायची, जेणेकरून आपली recipe बनवणं अगदी मस्त आणि अगदी परफेक्टच बनते. आता ह्यातला एक छोटा गोळा जो आहे तो मी काढून घेतला. आता हा जो गोळा आहे ना आपण थोडंसं तेल लावून लाटून घेणार आहोत, जेणेकरून हे खाली चिकटणार नाही. आता बरेच जण ज्वारीच्या पिठाचाही वापर करतील, पण जेव्हा ही recipe आपण छान तेलामध्ये तळणार आहोत ना तेव्हा ते पीठ तेलामध्ये उतरतं. तसं होऊ नये म्हणून मी थोडंसं पोळपाटाला आणि लाटणाला तेल लावून घेतलं आणि हे लाटून घेते. तुम्ही हवं तर ना थोडा मोठा गोळा घेऊन पण हे लाटून घेऊ शकता. आज ना आपण मस्तपैकी ज्वारीच्या पिठाच्या खमंग पुऱ्या बनवतोय. बऱ्याच वेळा मला खूप आवडतं, पण मी पावसाळ्यामध्ये तर मी एकदा तरी ही recipe करतच असते, त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आता हा जो गोळा तुम्ही लाटून घेतला आणि गोळा लाटताना थोडासा जाडसर लाटता, जेणेकरून आपल्या पुऱ्यातल्या छान अशा मऊ आणि अगदी मस्त लागतील. आणि एखाद्या वाटीनं बघा मी अशा पद्धतीने ह्याला गोल आकार देऊन घेते. तुम्ही हवं तर छोटे छोटे गोळे घेऊन पण हे लाटून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी किंवा योग्य वाटते तुम्ही त्या पद्धतीने पण हे नक्कीच करू शकता. तुम्ही बघू शकता याची जाडी पण बघा मी अगदी परफेक्ट अशी ठेवलेली आहे. सगळ्या पुऱ्या आपण अगदी अशाच पद्धतीने करून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅसवरती इथं बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं मी कडकडीत तापवून घेतलं आणि त्यामध्ये आता आपण ज्या पुऱ्या लाटून घेतल्या होत्या त्या अशा पद्धतीने तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. ह्या पुऱ्या आहेत ना दह्यासोबत किंवा नुसत्या खायला तर अप्रतिम लागतात. सकाळचा नाश्ता असू दे, संध्याकाळच्या वेळी किंवा जर तुम्हाला जेवणामध्ये थोडासा बदल हवा असेल तुम्ही पण अशी नक्कीच ही recipe करू शकता. मला स्वतःलाही प्रचंड recipe आवडते. मी बऱ्याच वेळा जेवणामध्ये जेव्हा जेव्हा काहीतरी वेगळं हवं असतं त्यावेळी अशा ज्वारीच्या पिठाच्या खमंग पुऱ्या आणि त्यासोबत ना चटपटीत असं दही करतो. ही recipe ना तुमच्या घरी पण नक्की सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करा, जेणेकरून माझं जेव्हा जेव्हा व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. तर आता बघा ह्या पुऱ्या आपण चांगल्या आलटून पालटून सोनेरी रंगावरती येतील अशा छानपैकी तळून घेणार आहोत. आणि ह्या पुऱ्या जास्ती तेलही ओढून घेत नाहीत, त्यामुळे ना खूप मस्त ह्या पुऱ्या लागतात. मस्त रंगही आलेला आहे आणि तेल नितळून मी ह्या संपूर्ण पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर किंवा तुम्ही थोडंसं कमी तेल ठेवलं असेल ना तुम्ही एका वेळी एक पण पुरी अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घेऊ शकता किंवा थोडं जास्त तेल असेल तर एका वेळी दोनापेक्षा जास्त पण ह्या पुऱ्या तेलामध्ये छानपैकी तळून घेऊ शकता. आपण नेहमी ज्वारीच्या पिठापासून ना भाकरी वगैरे बनवतोच, पण मुलांना भाकरी खात नाहीत, अशा वेळी त्यांना ज्वारी कशी द्यायची तर तुम्ही अशी मस्तपैकी खमंग recipe देऊ शकता जी मुलांना टिफिनला पण नक्की आवडेल आणि खूप मस्त लागते. त्यामुळे एकदा तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि तुमच्या जर मुलांना ही recipe आवडली तर छान कमेंट्स करून सांगायला पण विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला पण ही recipe खूप आवडली येते.
तर सगळ्या पुऱ्या पण बघा मी अगदी अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घेतल्या. मस्तपैकी माझ्या गरमागरम अशा ज्वारीच्या पिठाच्या खमंग पुऱ्या, त्यासोबतच दही, अगदी अप्रतिम असा हा बेत झाला. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि एक वाटी ज्वारीच्या पिठामध्ये साधारणपणे ह्या पंचवीस ते तीस पुऱ्या आरामात बनतात. त्यामुळे ना अगदी पोटभरीची अशी recipe होऊ शकते. आणि जर तुम्ही हवं तर हे प्रवासामध्ये पण नेऊ शकता, कारण ही recipe पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूत असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.